नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एक मुद्दा आम्ही वारंवार समोर ठेवतो आहोत. कोणीही जेव्हा प्रदर्शन करत आहे, मोर्चे काढत आहे, उपोषण करत आहे, सत्याग्रह आहे, या सगळ्यासाठी तुमच्याकडं काहीतरी एक मुद्दा पाहिजे. एक नंबर दुसरं, ज्या ठिकाणी तुम्हाला जागा दिलेली त्या ठिकाणी तुम्ही बसून राहा हे अपेक्षित आहे. तुम्ही जर तुम्हाला नियोजित केलेली जागा सोडून बाकीच्यांच्या अभि संचार स्वातंत्र्यावरती घाला घालणार असाल, रस्ते अडवणार असाल, तुम्ही वर्षानुवर्ष अक्षरशः एक वर्षभर कृषी आंदोलनाच्या नावाखाली म्हणून रस्ता कसा अडवून धरला होता किंवा शंभर दिवस शाहीनबागच्या नावाखाली काय जो तमाशा झाला होता आपल्या समोर. आत्ताचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. दिल्लीला वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये प्रदर्शनं चालू आहेत मुस्लिम कट्टरपंथी सगळ्या संघटनांची. कट्टरपंथी मी यासाठी म्हणतो की त्यांचा कट्टरपंथ कसा आहे, काय आहे, त्यांची मानसिकता कशी आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओ दिसेल. म्हणजे मी पुन्हा काही वेगळं सांगतो आहे, मी आरोप करतोय असं नाही. लक्षात घ्या, प्रदर्शन करण्यासाठी रस्त्यावर तुम्ही येऊन बसलेला आहात किंवा खुल्या जागेमध्ये, सार्वजनिक जागेमध्ये येऊन बसलेला आहात. तुम्ही स्वतःहून सगळीकडे पत्रकारांना सगळ्यांना सांगितलेलं आहे आमचे कसं प्रदर्शन चालणार आहे आणि काय आहे ते. आणि जेव्हा प्रत्यक्ष पत्रकार तुम्हाला विचारायला आले, म्हणजे हे तेच लोक आहेत समजा, मोदी प्रेस कॉन्फरन्स का घेत नाही की जेव्हा की मोदींनी अक्षरशः शेकडो इंटरव्ह्यू खुले पत्रकारांना दिलेले आहेत, पण पत्रकार परिषदच का नाही घेत म्हणणारे. आता प्रत्यक्ष यांनी केलेल्या आंदोलनामध्ये, यांनी केलेल्या मोर्चामध्ये, यांनी केलेल्या उपोषण, धरणं आंदोलन जे काही आहे तिथं प्रत्यक्ष पत्रकार जेव्हा गेले तेव्हा हे सगळे आंदोलन करते त्यांच्याशी कसं बोलले तुम्ही बघा.
इनको रोका जा रहा है, पता नहीं क्यों, समझ में नहीं आ रहा है। धरना प्रदर्शन लोग करने आए हुए हैं, थोड़ा आपसे बात करूंगा मैं। हाँ जी जी, मैं आपके पास आ रहा हूँ, मैं आपके पास आ रहा हूँ। क्या वजह है, क्यों रोका जा रहा है? अगर आप लोग धरना प्रदर्शन आ रहे हैं तो क्या छुपाने की कोशिश कर रहे हैं? बात करिए ना, बताइए ना, क्या दिक्कत है?
मुस्कुराहट से ज्यादा मर्द हजरात है, इनसे इंटरव्यू लो, इधर मत आओ आप, उधर जाओ।
आप भी तो आए हो ना, इसी इसका हिस्सा आप भी बने हो ना।
तो आप उधर जाओ ना, जवाब आपको वो देंगे ना सब मर्द हजरात, जवाब आप।
मैं सिर्फ बात करने की कोशिश कर रहा हूँ, मैं कुछ आप लोगों से लड़ाई नहीं लड़ रहा हूँ, मैं सिर्फ बात करने की कोशिश कर रहा हूँ कि आप लोग धरना प्रदर्शन कर रहे हैं तो आप लोग की मांग उठाने आ रहा हूँ कि क्या वजह है, क्यों धरना प्रदर्शन कर रहे हैं। कि मैं सिर्फ बात करने की कोशिश कर रहा हूँ। धरना प्रदर्शन किया जा रहा है, यहाँ पे पंद्रह साल की बच्चियाँ हैं, अठारह साल की बच्चियाँ हैं, चौदह साल की बच्चियाँ हैं, बच्चों को बैठाया गया है धरना प्रदर्शन के लिए। आप लोग हट जाओ। देखिए यहाँ पे, यहाँ पे बर्ताव देखिए, क्या है?
पीछे हो, पीछे जाओ, पीछे पीछे हो, पीछे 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 हो, हमसे पीछे।
मैं सिर्फ बात अरे बहन जी गुस्सा क्यों कर रही हो आप?
पीछे हो, पीछे।
अरे बहन जी गुस्सा क्यों कर रही हो?
आपको किसने हक दिया हमारे पास आने के लिए? पीछे हो।
तुम्ही बघितलं, पत्रकार सरळ विचारतायत तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुम्ही कशासाठी बसले. एकही महिला आंदोलन कशासाठी आहे ते सांगायला तयार नाही. शेवटी भडकून तुम्ही गैर मर्दों से बात नहीं करते, म्हणजे प्रत्यक्ष रस्त्यावर बसून आंदोलन, पंधरा पंधरा चौदा वर्षाच्या कोवळ्या मुलींना रस्त्यावर बसवण्यात तुम्हाला काही वाटत नाही. आणि जर पत्रकारांनी विचारलं, सर्वसामान्य कुठलाही नागरिक जाऊन तिथं प्रश्न विचारतोय असं नाही, ज्यांना कोणाला संविधान हातामध्ये घेऊन त्या संविधानाची प्रत हातामध्ये नाचवत संविधानाचं राज्य आहे का, हुकुमशाही आहे का, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जातो आहे, त्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही बोलवल्याच्या नंतर, तुम्ही आमंत्रण दिल्याच्या नंतर तिथं पत्रकार आलेले आहेत. आणि जेव्हा पत्रकार ह्या धरणकर्त्यांना विचारतायत, आंदोलनकर्त्यांना, त्याचं उत्तर ते द्यायला तयार नाही. तुम्ही गैर मर्दों से औरतें बात नहीं करती म्हणणारे स्वतः पण सांगायला तयार नाहीयेत. ते पूर्णपणे हे अशाला असं सीएच्या बाबतीत घडलेलं होतं. सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट हा टोटली पूर्णपणे शंभर टक्के भारताच्या बाहेरचे, भारताला लागून ज्यांची सीमा आहे अशा देशातले धर्माच्या मुळे ज्यांची प्रताडना झालेली आहे, रिलिजियस पर्सिक्युएशन असा तो शब्द आहे. एकाही मुस्लिमाला भारताच्या बाहेर आपल्या लगतच्या देशामध्ये धर्माच्या नावावरती म्हणून त्याची प्रताडना झालेली नाही. बाकीच्या कुठल्या कारणानं झाल्या असतील, त्यांच्या आपसातल्या काही दंगली झाल्या असतील तर गोष्ट वेगळी. शब्द तो असा होता रिलिजियस पर्सिक्युएशन, त्याच्यामुळे अशा धर्माने प्रताडित झालेल्या व्यक्तींना भारतातलं नागरिकत्व ते भारताच्या सीमेला लागून असलेल्या देश, असा तो विषय होता. मग ह्याच्या विरोधामध्ये सीएचं आंदोलन भारतामध्ये शाहीनबाग उभं का राहिलं आणि सगळ्या भारतभर आम्ही शाहीनबाग करू हे कोणाची वक्तव्य होती? ऐकून पहा तुम्ही ते दोन दोन हजार एकोणीसचं सगळं ते वातावरण. शंभर दिवस ते ठिय्या आंदोलन चाललं आणि कोरोनाची जेव्हा सुरुवात झाली चोवीस मार्चला आणि तेव्हा ते सगळं पोलिसांनी उचलून नेलं, तेव्हा कुठं ते मिटलं. म्हणजे तेव्हाचं तुम्हाला ते सगळं वातावरण किंवा दिल्ली दंग्याचं मी तुम्हाला सांगतो, लगेच एकच वर्षामधली गोष्ट. ट्रम्प भारतामध्ये येणार म्हणले की बरोबर दिल्ली दंगे उसळले. पन्नास बावन्न लोकांची हत्या झाली त्या सगळ्या प्रकरणात, मृत्यू झाले. कशामुळे झाले सगळे हे? तुम्ही हे विषय तपासून पहा आणि आताचं वातावरण पहा. ट्रिपल तलाक असो, तीनशे सत्तर हटवलं तेव्हा असो, you see C समान नागरिक कायदा असो, आणि आता ज्या पद्धतीने वक्फ वरती जे चालू आहे, आणि यांना विचारलं तर कोणाला काहीही सांगता येत नाही. मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे कोणी वक्फचे समर्थक असतील त्यांना फक्त इतकं विचारा की आक्षेप काय आहे नेमकं.
वक्फ जेव्हा म्हणतं की ही जमीन माझी आहे, त्याच्या संदर्भात जेव्हा ते नुसतं म्हणून चालत नाही, कागदपत्र सादर करावी लागतात. व्यक्ती असो किंवा संस्था असो, कुणालाही ही जमीन माझी आहे असं म्हणल्यानं काही होत नाही. वक्फच्या बाबतीमध्ये नेमकं मात्र हे घडलेलं आहे, त्याच्यामुळे वक्फच्या सुधारणेचा हा कायदा आणावा लागलेला आहे आणि आता ते बिल पास व्हायची शक्यता आहे या अधिवेशनात. दुसरी गोष्ट अशी होती की जेव्हा तुम्ही ह्याच्यावरती डिस्प्यूट म्हणजे जेव्हा वाद तयार होतो तेव्हा न्यायालयामध्ये जाऊ देत नाही, तुमचं जे ट्रिब्युनल आहे, लवाद आहे, तिथेच जावं लागतं. म्हणजे ज्याच्या विरोधामध्ये तक्रार आहे त्याच्या समोर जाऊन सांगावं लागतं की ही जमीन माझी कशी येते. तो नाही सिद्ध करत जमीन त्याची आहे म्हणून, तुम्हाला सिद्ध करावं लागतं की जमीन तुमची म्हणून त्याच्या समोर. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या वक्फचं मूळ असं होतं की कोणीही आपली स्वतःची, मूळ इस्लाममध्ये जी दिलेलं आहे, स्वतःची जायदाद जेव्हा वक्फ करतं तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की ही मी धर्मासाठी देऊन टाकलेली, त्याचा उपयोग धार्मिक कामासाठी, गरिबांसाठी व्हावा असं त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. भारतामध्ये ज्या पद्धतीने सरकारनेच जमिनी देऊन टाकल्या वक्फला, मनमोहन सिंगच्या काळातली गोष्ट आहे, आता जवळपास तिसऱ्या नंबरचं सगळ्यात जास्त जमीन ही वक्फकडे जमा झालेली आहे. आणि ह्या सगळ्या कालखंडामध्ये मुसलमानांची जी काही सामाजिक आर्थिक परिस्थिती आहे जी खालावलेली आहे, मग ह्या जमिनीत त्यांचं उत्पन्न नेमकं खातं कोण आहे, या जमिनीमुळे फायदा कोणाचा झालेला आहे, आणि ह्याच्यातल्या ज्या जमिनींकडची कागदपत्र नाहीये, ज्या जमिनींच्या मालकी हक्काच्या संदर्भामध्ये कुठलाही पुरावा वक्फकडे नाहीये, त्या जमिनी त्यांच्याकडे काय म्हणून ठेवायच्या, ती तर राष्ट्राची संपत्ती झाली. मूळ मुद्दा अतिशय साधा की जेव्हा केव्हा कुठल्याही जमिनीबद्दल वाद तयार होतो तेव्हा तो सोडवायचा पूर्णपणे अधिकार हा न्यायालयांना आहे. तसं न करता तुम्ही त्या ट्रिब्युनलकडे जायला लावता. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडं कागदपत्र नसले तरीही त्या जमिनी तुमच्याकडे राहतात, जेव्हा की कुणालाही ती जमीन त्याच्याकडे आहे हे कागदपत्र आणि पुराव्याच्या आधारे सिद्ध करावं लागतं. मग हा नियम वक्फला का नाही? या सगळ्या गोष्टीमुळं बरं हा कायदा आला, कायदा म्हणजे कायदा ते विधेयक जेव्हा प्रत्यक्ष संसदेमध्ये आलं, जॉईंट पार्लमेंट कमिटी, संयुक्त संसदीय समिती स्थापन झाली. सहा महिने ह्या कमिटीने जवळपास दीड कोटी लोकांशी संपर्क साधला, सह्या घेतल्या, मुलाखती घेतल्या, त्यांचे पत्रक स्वीकारले, आक्षेप स्वीकारले. या सगळ्याच्या नंतर त्या J P C joint parliament कमिटीची बैठक झाली, त्याच्यामध्ये जे ठराव झाले ते बहुमताने मंजूर झाले. विरोध असणारे आकांडव तांडव करून बाहेर निघून गेले.
सगळ्या सदस्यांनी त्यांचा त्यांचा रिपोर्ट दिल्याच्या नंतर आता तो अहवाल, तो ते विधेयक नियमाप्रमाणे संसदेमध्ये कायदा बनण्यासाठी येत आहे. सगळी प्रक्रिया लोकशाहीच्या मार्गाने झालेली आहे, पूर्णच्या पूर्ण सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि तरी हे बोंब मारतात, विचारलं कसं नाही ना, आम्हाला मंजूर नाही, आम्ही होऊ देणार नाहीत. आंदोलन करणाऱ्याला माहीत सुद्धा नाही आपण आंदोलन कशासाठी कराल, पण त्यांना रस्त्यावर आणून बसवलेलं आहे. चौदा वर्ष वयाची मुलगी तुम्ही बुरखा घालून रस्त्यावर आणून बसवता, त्या वयातल्या छोट्या मुली त्या, आणि त्या म्हणतात की तुम यहाँ से चले जाओ, हमसे बात नहीं करने की, गैर मर्द के साथ वो बात नहीं करती, त्यांचे पुरुष सांगायला लागले. अरे मग एवढं होतं तर घरातच बसायचं ना, रस्त्यावरती यायचंच नाही. वक्फचा बुरडा बुरखा स्वतः हे कट्टरपंथीच फाडतायत त्यांच्या कृतीत. हे विधेयक जेव्हा प्रत्यक्ष मंजूर होईल आणि त्याचा कायदा होईल तेव्हा मी तुम्हाला लिहून देतो, तीनशे सत्तरच्या नावाने ह्यांनी बोंबाबोंब केली, काहीच झालं नाही. सी एच्या प्रकरणामध्ये असंच झालं, ट्रिपल तलाकचं असंच झालं. आता समान नागरिक कायदा आणि वक्फच्या बाबतीमध्ये सुद्धा हे कायदे, हे विधेयक संसदेमध्ये शांततेनं मंजूर होतील आणि हे नुसतेच तोंडाळपणा वाचाळपणा करणारे ते काहीच करू शकणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.